चला तर आपल्याकडे काही प्रश्न आलेले आहेत, ते पटापट आपण घेऊया. मंदारचा प्रश्न आहे, जॉब कधी मिळेल? चेक करूया मंदारसाठी काय ॲन्सर येते. मंदार, मी तुमचा प्रश्न घेते, तुम्ही जॉबबद्दल विचारलं होतं, तर बघूया. मंदार, मंदारची जन्मतारीख तीस दहा तीस अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी. मंदारला जॉब कधी लागेल? तीस दहा तीस अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी. मंदारला जॉब मनासारखा लागेल का? तीस दहा तीस अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी. मंदारला मनासारखा जॉब लागेल का? तीस अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी. मंदारला मनासारखा जॉब लागेल का? कधी कधी कार्ड थोडं वेळ लागतो, कारण एनर्जी थोडीशी कनेक्ट व्हायला. ओके. मंदारला मंदारची जन्मतारीख तीस अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी. जॉब कधी मिळेल? त्याला जॉब लागेल का? जॉबमध्ये आहे का मंदारचं काय? जॉब मंदारला लागेल का? ओके. मंदारला जॉब लागेल का? मंदारसाठी काय एनर्जीज आहे? मंदारला जॉब लागेल का? मेन कार्ड आहे, जॉब त्याला मिळेल का मंदारला? मंदारची जन्मतारीख तीस आहे, तीस नोव्हेंबर. मंदारसाठी गायडन्स काय आहे? सांगते मंदार, एक मिनिट. मंदारसाठी गायडन्स काय आहे? मंदारसाठी गायडन्स काय आहे? मंदारसाठी गायडन्स काय आहे? जॉबचा एक चान्स तुम्हाला मिळणार आहे मंदार. आणि होय, जॉब मिळणार आहे तुम्हाला. एक दोन ते चार महिन्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला कधी पण जॉब मिळू शकतो. चांगले आलेत कार्ड. ओके. फायनान्शियल थोडा प्रॉब्लेम आहे वाटतं तुमचा. ओके, थोडं कार्ड असं येतं आहे. मिळेल तुम्हाला जॉब, कार्ड तर आलेले आहेत. आपण पुढे बघूया. निधी मोरे, निधी बोरे, सॉरी निधी, तुमच्यासाठी आपण प्रश्न घेऊया. अठ्ठावीस. निधी आणि निधी निधी निधीच्या मिस्टर नितीन निधीला न्यायला लागेल का? निधीची जन्मतारीख अठ्ठावीस आहे. निधीची जन्मतारीख अठ्ठावीस आहे. निधीच्या मिस्टर निधीला न्यायला लागेल का? निधीचे मिस्टर नितीन बोरे निधीला न्यायला लागेल का? निधी नितीन निधीचे मिस्टर निधीला न्यायला लागेल का? नितीन बोरे मिस्टर तिला न्यायला येतील का?
निधीच्या मिस्टरांना ते न्यायला येतील का? टाईम पिरियड काय आहे पुढे? निधीचा निधीच्या मिस्टरांना ते न्यायला येतील का? निधीच्या मिस्टरांना ते न्यायला येतील का? थोडासा टाईम लागणार निधी, पण तुम्हाला ना न्यायला येतील म्हणून एसमध्ये तर कार्ड आलं आहे. ओके, हॅपी फॅमिली. तुम्ही विचार भरपूर करताय, फॅमिली व्यवस्थित सगळं राहावं, खूप ट्राय करताय तुम्ही वाटतं. फॅमिलीसाठी, मॅरेजसाठी पण आलेलं आहे. मॅरेज लाईफसाठीच हे पूर्ण फॅमिलीचं आलेलं आहे. तुमच्याकडून जेवढे प्रयत्न होते तेवढे भरपूर होते. तुम्ही ट्राय करताय तुमच्या म्हणजे पार्टनरसाठी. ओके, the टॉवरचं कार्ड जेव्हा येतं ना थोडासा लाँग टाईम दाखवतो. ओके, मी तुम्हाला पहिलेच सांगते, लाँग टाईममध्ये दाखवतो. तर तुम्हाला न्यायला तर येतील पण लाँग टाईममध्ये दाखवत आहे, राईट? आणखीन काय प्रश्न आहे का निधी? ते तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे करत असतील तर ठीक आहे, आणि जरी नसेल नसतील करत ना तर ते कॉन्टॅक्ट वगैरे पण करतील, पण न्यायचं तुम्ही विचारलात तर थोडंसं लाँग टाईममध्ये दाखवत आहे. ओके, वारणाचा प्रश्न आहे. वारणाची जन्मतारीख दोन वृषभ राशी, लग्न कधी होईल वारणाचं? वेट. ओके, वारणासाठी वारणा वारणाची जन्मतारीख दोन तीन एकोणीसशे त्र्याऐंशी, लग्न कधी होईल? वारणा जन्मतारीख दोन तीन एकोणीसशे त्र्याऐंशी. चेक करूया वारणा, तुमच्यासाठी आपण घेतोय प्रश्न, बघूया. लग्न कधी होईल? दोन तीन एकोणीसशे त्र्याऐंशी, लग्न कधी होईल वारणाचं? काय योगायोग आहे का मॅरेज लाईफसाठी? वारणाचा वारणाची जन्मतारीख दोन तीन एकोणीसशे त्र्याऐंशी आहे. लग्नाचं लग्नासंदर्भातलं काय आहे का? लग्न कधी जमेल वारणाचं? वारणाचं लग्न कधी जमून येईल? वारणाची जन्मतारीख दोन तीन एकोणीसशे त्र्याऐंशी, लग्न कधी जमेल? वारणाचं लग्न कधी जमेल? न्यू बिगिनिंग दाखवते वारणा. ओके, न्यू बिगिनिंगमध्ये आले एक न्यू नोमध्ये कार्ड आलं आहे. ओके, फोर ऑफ पॅन्टिकल्स आले आणि द फूलचं एक आलं आहे. न्यू बिगिनिंग होऊ शकते तुमच्या मॅरेज लाईफसाठी. मी आणखीन चेक करते. वारणाचं दोन तीन.
वारणाचं लग्न तारीख सांगा. वारणाचं लग्न, वारणाचं जन्मतारीख कधी होते? फायदेशीर वारणाचं लग्न तारीख सांगा. अजून वेळ आहे नि वारणा, अजून तुम्हाला ना वेळ सांगते. ओके, नोमध्ये कार्ड आले. थोडासा मला अजून वाटते अजून तुम्हाला ना एक सात ते आठ महिन्याचा पिरियड दाखवतं. त्याच्यानंतर कदाचित एनर्जीज थोड्याशा चेंज झाल्या किंवा काही गोष्टी तर त्या दरम्यान होऊ शकतं. आता थोडंसं टेन्स आहात, काळजीमध्ये आहात. ऑब्व्हियसली पार्टन पार्टनरच्या तुमच्या काहीतरी तुमचा विचार दिसतोय. न्यू बिगिनिंगचं तर कार्ड आले, पण ते पण मेबीमध्ये आले. आपण येस आणि नो असं धरू शकत नाही. मेबीमध्ये फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आम्ही धरतो. मेबीमध्ये ज्या वेळेला कार्ड येतं म्हणजे होईल पण नाही पण होईल. पण मी तुम्हाला सांगते सात ते आठ महिन्याचा कालावधी ह्याच्यामध्ये क्लिअरली दिसतोय. ओके, म्हणजे थोडक्यात की अजून डिले आहे, इतक्यात दिसत नाही मॅरेज लाईफसाठी. हां, राजेंद्र राजेंद्र पवार पार्टनर नाव चेतना चार जुलै राजेंद्र. अच्छा राजेंद्र, तुम्हाला पार्टनरची तुमच्या एनर्जी चेक करायचे आहेत. ओके राजेंद्र, राजेंद्रसाठी चेतनाची काय फिलिंग आहे, लव फिलिंग काय आहे? राजेंद्रसाठी चेतनाची लव फिलिंग काय आहे? चेक करूया राजेंद्र तुमच्यासाठी काय आहे तुमच्या पार्टनरची फिलिंग. राजेंद्रसाठी चेतनाची काय फिलिंग आहे? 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 चेतनाची जन्मतारीख चार जुलै आहे. राजेंद्रसाठी काय एनर्जीज आहेत बघा. राजेंद्र एसमध्ये आले आता कार्ड, सगळे एसमध्ये कार्ड आले. तर एनर्जीज म्हणजे सांगायची गरजच नाही, एनर्जीज खूप छान आहेत तुमच्या तुमच्या पार्टनरच्या, तुमच्या पार्टनर जो पण आहे ना त्याच्या एनर्जीज तुमच्यासाठी. आणि फिलिंग तुम्ही मला विचारलं तर फिलिंग काय आहेत, तर फिलिंग सगळ्या एसमध्ये कार्ड आलेले आहेत. ओके, एसमध्ये आहेत. Balance, six of cups एसमध्ये येतात आहे. बॅलन्समध्ये सिक्स ऑफ कप्स.
फिलिंग आहे तर राजेंद्र तुमच्या पार्टनरला तुमच्याविषयी. ओके. प्रणिता गायकवाड त्यांचा पण आपण प्रश्न घेऊया. प्रणिता गायकवाड, सात मे दोन हजार एक, तब्येत कशी राहील? अच्छा प्रणिता, तुम्ही हेल्थविषयी विचारले, आपण नक्की चेक करूया हेल्थ कशी राहील. प्रणिता गायकवाड, सात मे, तब्येत कशी राहील प्रणिताची? प्रणिताची तब्येत कशी राहील? प्रणिताची, प्रणिता गायकवाड, सात मे, तब्येत कशी राहील? काय काय कार्ड कसे पडतात बघा, जसे क्वेश्चन असतात त्या थ्रू पडत असतात कार्ड. राईट. तब्येत जरा आत्ता ठीक नाही आहे. ओके, दिसतंय मला ह्याच्यामध्ये तब्येत ठीक नाही आहे, पण तब्येत छान होणार त्यांची. थोडासा कर्मचक्राज असतो ना त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, किंवा त्यांचं काही बाहेरच्या अशा गोष्टी पण असतात ना त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम आहे. काही हेल्थविषयी जर तुम्ही मला विचारलं ना तर लवकरात लवकर ठीक होतील ते. ओके, the वर्ल्डचं कार्ड आहे आहे टेन्शन आहे जरासं त्यांना, तब्येत थोडीशी टेन्स आहे, रात्री झोप वगैरे पण लागत नसेल व्यवस्थित, आणि काळजी पण काही ना काहीतरी एन्झायटिंग गोष्टी होतात आहे. ओके, बाकी कार्ड सगळे त्यांचे छान आले आहेत. एस ऑफ कप्स, तीन चार महिन्यामध्ये एकदम कवर होतील ते व्यवस्थित तब्येतीमध्ये. ओके, आत्ता तर सगळे एकच कार्ड फक्त आलेलं आहे की हो त्यांची तब्येत थोडंसं नाही आहे व्यवस्थित, बाकी सगळे चांगले कार्ड आले आहेत, म्हणजे की त्यांची तब्येत ओके होऊन जाईल. चांगली होणार त्यांची तब्येत, ती दोन ते तीन महिन्यामध्ये चांगली होऊन जाईल. आता श्वेताचं घेऊया प्रश्न. श्वेतानं पण आपल्याला विचारलंय. ओके, श्वेताचं पण आपण प्रश्न घेऊया. सोळा पाच एकोणीसशे शहाऐंशी, श्वेता सोळा पाच एकोणीसशे शहाऐंशी, करिअर विषय, करिअर कसं आहे तिचं? श्वेता पहिले करिअर विषय चेक करूया. करिअर कसं राहील श्वेताचं? श्वेताचं करिअर कसं आहे? सोळा पाच जन्मतारीख आहे. करिअर कसं राहील श्वेताचं? करिअर कसं राहील श्वेताचं? श्वेताचं करिअर कसं असेल? श्वेताचं करिअर कसं असेल? सोळा पाच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. ओके, करिअर कसं असेल?
ओके, करिअर कसं असेल श्वेताचं? सोळा पाच एकोणीसशे शहाऐंशी. करिअर कसं असेल श्वेताचं? पहिलं करिअरविषयी जरा चेक करूया. करिअर सोळा श्वेताचं कसं असेल? श्वेताचं करिअर कसं असेल? सोळा पाच एकोणीसशे शहाऐंशी जन्मतारीख आहे. करिअर कसं राहील तिचं? करिअर कसं असेल श्वेताचं? श्वेताचं करिअर कसं असेल? करिअर थोडंसं अजून चान्स नाही आहे दिसत आहे. करिअरमध्ये थोडंसं डिले वाटते मला. ओके, करिअरमध्ये अजून ग्रोथ किंवा म्हणावं तसं सिच्युएशन किंवा थोडंसं त्या गोष्टी अजून हे होत नाही आहेत, म्हणजे तुमच्याकडे येत नाही आहेत करिअरविषयीच्या. ओके, मॅरेज लाईफसाठी बघूया आपण. करिअरला थोडासा म्हणजे वेळ लागतोय सेट व्हायला तुम्ही. ओके, श्वेताचं लग्नाविषयी काय आहे? मॅरेज लाईफबद्दल. श्वेता, जन्मतारीख सोळा पाच एकोणीसशे शहाऐंशी, शहाण्णव, सॉरी, एकोणीसशे शहाण्णव. श्वेताचं लग्न क कधी होईल? सोळा पाच एकोणीसशे शहाण्णव. लग्न कधी होईल श्वेताचं? तुमच्या मॅरेज लाईफबद्दल बघूया. श्वेता, श्वेताची मॅरेज लाईफ कधी होईल? लग्न होईल का श्वेताचं? मॅरेज लाईफ होईल का श्वेताची? मॅरेज लाईफ श्वेताची होईल का? मॅरेज लाईफसाठी काय आहे श्वेताचं? मॅरेज लाईफसाठी काय आहे श्वेताचं? मॅरेजसाठी चांगले आलेले आहेत कार्ड. हो, पेज ऑफ वॉन्डचं पण कार्ड आलं आहे. मॅरेज होणार तुमची. क्वीन ऑफ पेंटिकलचं पण कार्ड आलं आहे. नाराज राहू नका, काळजीमध्ये राहू नका. टाईम टू टाईम थोडं सगळ्या गोष्टीला थोडासा टाईम द्यावा लागतो. टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातील. ओके, आणि मॅरेज लाईफसाठी खूप छान आलेत कार्ड आणि बॉटमची एनर्जी पण येसमध्ये आल्या तुम्हाला. ओके, तुम्ही ज्या मॅसेजचं वेट करताय ना मॅरेजसाठी, तर तो मॅसेज लवकर तुम्हाला मिळणार आहे. लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याच्या पा पाच ते सहा महिन्यामध्ये तुम्हाला तुमचं मॅरेज लाईफ नक्की होणार. आत्ताचे सगळ्यांचे मी प्रश्न मी चेक करते एकदा सगळ्यांचे घेतलेत का. निधी बोरे, मंदार, वारणा, राजेंद्र, प्रणिता गायकवाड, श्वेता. ओके, आता मी सगळ्यांचे घेतलेत. हा व्हिडिओ बघा, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचेल त्यांनी व्हिडिओ बघा आणि मला सांगा की तुम्हाला कसा वाटला. ओके, जेवढे प्रश्न माझ्याकडे आले होते तेवढे मी सगळे आता घेतलेले आहेत. बघा तुम्ही व्हिडिओ आता जरा लॉंगमध्ये वगैरे गेलेलं असलं तर थोडंसं हे करा, तर चेक करा, बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Okay, thank you so much.